नमस्कार लाडके बहिणीनो, तुमच्यासाठी एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे लाडकी बहीण योजना ई केवायसी बद्दल. बहिणीनो, तुम्हाला एक छोटीशी व्हिडिओ क्लिप दाखवत आहे, ती व्हिडिओ क्लिप नीट आणि काळजीपूर्वक बघायची आहे. नंतर आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत ई केवायसी बद्दल. ठीक आहे बहिणीनो, तर मी तो व्हिडिओ प्ले करतोय, तो व्हिडिओ नीट आणि काळजीपूर्वक बघायचा.
आहेत त्यांनी ई केवायसी करून घेणं आहे. ई केवायसी ऑथोरायझेशन झालं की त्यांना नियमित लाभ मिळणार आहे. म्हणजे या ज्या तक्रारी आहेत की एक महिन्याचा लाभ मिळाला, दुसऱ्या महिन्याचा मिळायला विलंब झाला, तिसऱ्या महिन्याचा त्या ठिकाणी थांबला गेला, तर या सगळ्यामध्ये सुरळता, सरळता आणि त्याचबरोबर सुलभता ही त्या निमित्ताने येणार आहे.
केवायसी बंधनकारक असेल प्रत्येक लाभार्थ्याला?
शंभर टक्के. आणि त्याचा आम्ही सगळ्यांना कालावधी दिलेला आहे आणि माहिती दिलेली आहे की ते करत असताना ती प्रक्रिया अतिशय सोप्या पद्धतीनं कशी केली जावी. त्याच्यामध्ये आमच्या स्थानिक पातळीवर जे महिला बाल विकास विभागाचे अधिकारी आहेत, अंगणवाडी सेविका, मदतनीस आहेत, इतर विभागांचे महसूल प्रशासनाचे सुद्धा आहेत, त्यांचंही आम्ही त्यामध्ये सहकार्य घेऊ. लाडकी बहीण योजना अशाच पद्धतीनं सुरू राहणार. पात्र महिलांवर कुठल्याही पद्धतीचा अन्याय होणार नाही हे विभाग म्हणून आम्ही दक्षता घेत आलेलो आहोत आणि ती पुढेही घेत राहू.
आरोप होतो की कुठेतरी जी लाभार्थी महिलांची संख्या करण्या कमी करण्याचा डाव राज्य सरकारचा आहे.
नाही, मला वाटतं की साधारणपणे प्रसार माध्यम असतील, विरोधक असतील, हे सातत्याने लाडकी बहीण योजनेच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचा संभ्रम हा पसरवण्याचा प्रयत्न करत आलेले आहेत. ही योजना जी आहे ही महिलांमध्ये, लाडक्या बहिणींमध्ये अतिशय प्रिय, लोकप्रिय आहे. महिलांना त्याचा लाभ मिळतोय. कुठेही आम्ही याच्यामध्ये लाडकी बहिणीची संख्या कमी करण्याचा प्रयत्न नाहीये. मी म्हटल्याप्रमाणे ई केवायसीतून महिलांना रेग्युलरली नियमितपणाने लाभ देण्यामध्ये, म्हणजे ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांना लाभ मिळण्यामध्ये आणखीन सुलभता येणार आहे. आणि या व्यतिरिक्त पुढे सुद्धा शासनाच्या ज्या वेगवेगळ्या योजना निघतील, एकदा त्यांचं ई केवायसी झालेलं असेल की पुढच्या काही योजनांसाठी सुद्धा त्यांना ॲडिशनल काही प्रोसिजर्स कराव्या लागणार नाही.
बोगस लाभार्थ्यांना शोधण्यासाठी गोल्डन डेटा काहीतरी आणला जाणार आहे, काय नेमकं आहे?
तर बहिणीनो, तुम्ही हा व्हिडिओ बघितला असेल तर बहिणीनो, या व्हिडिओमध्ये आपले महिला मंत्री म्हणजेच आदिती तटकरे हेच सांगत आहे की ई केवायसी करणे बंधनकारक आहे आणि ई केवायसी केल्यावरच तुम्हाला पुढचे हप्ते भेटेल, ई केवायसी केल्यावर पारदर्शक पारदर्शकता येईल, अशा भरपूर गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहे. आणि एका रिपोर्टरने हे पण विचारलं होतं की ई केवायसी करणे बंधनकारक आहे का, तर बहिणीनो ई केवायसी करणे बंधनकारकच आहे, कारण ई केवायसी केल्यावरच तुम्हाला पुढचे हप्ते भेटणार आहे. ठीक आहे बहिणीनो, पंधरावा आणि सोळावा हप्ता तर बहिणीनो तुम्हाला भेटलाच आहे, पण आता जो काही सतरावा अठरावा जे काही पुढचे हप्ते आहेत ते तुम्हाला ई केवायसी केल्यावरच भेटणार आहे. कळते बहिणीनो? त्यामुळे बहिणीनो या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. आणि तसेच आणि तसेच महिला मंत्री म्हणजेच आदिती तटकरे यांना हात जोडून विनंती आहे बहिणीनो, कारण आता ई केवायसी साठी बघा बहिणीनो सातच दिवस राहिलेले आहे. सात दिवस तर बहिणीनो तुम्ही धरूच नका, कारण बहिणीनो लास्टचे दोन तीन दिवस ई केवायसी ची लिंकचा सर्व्हर डाऊन होणारच आहे.
मी आज बोलतोय बहिणीनो, वाटलंच तर तुम्ही रेकॉर्ड करून घ्या, कारण बहिणीनो लाखो बहिणी आहेत त्यांची अजून ई केवायसी झालेली नाही. तर लास्टचे दोन तीन दिवसात सगळ्या बहिणी एकत्र येतील आणि या लिंकवर एकत्र आल्यावर या लिंकचा सर्व्हर डाऊन होईल आणि तुम्हाला मग ओटीचा ओटीपीचा प्रॉब्लेम येईल, तुमचा आधार कार्ड नाव यादीत नाही असं येईल, आधार कार्ड मॅच होत नाही, असं भरपूर तुम्हाला प्रॉब्लेम येतील. त्यामुळे बहिणीनो लवकरात लवकर ज्या बहिणींना प्रॉब्लेम नाही, ज्या बहिणींना प्रॉब्लेम नाही त्यांनी तर या एक दोन दिवसात ई केवायसी करून घ्यायचीच आहे. मी हात जोडून विनंती करतोय बहिणीनो, नंतर काही नाही होणार. मी हेच सांगतोय बहिणीनो, ज्या बहिणीला पंधरा व सोळा हप्ता भेटला आहे आणि तिला काही प्रॉब्लेम नाहीये, तिचे वडील पण आहेत, पती पण आहे, सगळे आहे आणि तिला आधार कार्ड पण आहे, ओटीपी पण आहे, मग त्या बहिणीने ई केवायसी करून घ्यायची आहे. तसेच ज्या बहिणीचे वडील नाही, पती नाही, त्या बहिणींसाठी सांगतोय बहिणीनो, त्या बहिणीने ई केवायसी ची फर्स्ट स्टेप करून घ्यायची आहे. तुम्हाला फर्स्ट स्टेपचं का सांगतोय, कारण एकदा फर्स्ट स्टेप कंप्लीट झाली, फर्स्ट स्टेपला पण बहिणीनो वेळ लागतो, असं नाही की लगेच होती. तुम्ही तुमचा आधार कार्ड नंबर टाकता, नंतर ओटीपी यायला वेळ लागतो बहिणीनो. तर तुम्ही आजच ती फर्स्ट स्टेप कंप्लीट करून ठेवली, ओटीपी टाकून ठेवला, तर बहिणीनो जेव्हा पण सरकारने काही निर्णय घेतला लगेच बहिणीनो तुम्हाला दुसरी स्टेप ओपन होणार आहे. तुम्ही तुमचा आधार कार्ड नंबर टाकल्यावर लगेच तुम्हाला दुसरी स्टेप ओपन होणार आहे. तुम्हाला फर्स्ट स्टेपच्या ओटीपी साठी तुम्हाला वेळ घालवायची जरूरत नाही पडणार. कळते बहिणीनो? त्यामुळे सांगतोय, ज्या बहिणीचे वडील नाही, पती नाही, त्यांनी केवायसी ची फर्स्ट स्टेप कंप्लीट करून घ्यायची आहे. ठीक आहे बहिणीनो. तसेच बऱ्याच बहिणींचा हा पण प्रश्न आहे बहिणीनो की आम्ही आमच्या नातेवाईकांचा आधार कार्ड देऊ शकतो का? त्यासाठी सांगतोय बहिणीनो, तुम्ही अजून सध्यापुरतं फर्स्ट स्टेप कंप्लीट करून घ्या आणि या एक दोन दिवसात सरकारने निर्णय नाही घेतला तर बहिणीनो आपण कोण आपल्या कुटुंबातील नातेवाईकांचा आधार कार्ड देऊन ई केवायसी करणार आहोत. पण जेव्हा सरकारने निर्णय घेतला तर बहिणीनो आपण आपल्या कुटुंबातल्या कोणत्याही नातेवाईकांचा आधार कार्ड देणार नाही. जेव्हा सरकारने निर्णय नाही घेतला तेव्हा आपण या आपल्या कुटुंबातील नातेवाईकांचा आधार कार्ड देणार आहोत. पण पण बहिणीनो आपण कोणत्या नातेवाईकांचा आधार कार्ड देऊ शकतो, ते नातेवाईक असे असले पाहिजे त्यांच्या कुटुंबात कोणत्याही बहिणी या योजनेचा लाभ घेत नसले पाहिजे. म्हणजे तुम्ही ज्या नातेवाईकांचा आधार कार्ड नंबर देताय त्यांच्या कुटुंबात कोणती बहीण अशी नसली पाहिजे ती या योजनेचा लाभ घेत असेल का, या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. जर कोणती बहीण त्यांच्या कुटुंबात या योजनेचा लाभ घेत असेल तर बहिणीनो तुम्ही त्यांचा आधार क्रमांक टाकू नका. ठीक आहे बहिणीनो. बरंच सायबर कॅफे मध्ये पण टाकत आहे आणि आपलं एक टेलिग्राम चॅनल आहे, तुम्हाला इथे दिसत असेल. एका बहिणीने मला याच बद्दल प्रश्न विचारला होता, त्या बहिणीला तुम्हाला उत्तर भेटलं असेल बहिणीनो. जर तुम्हाला कळलं नसेल तर बहिणीनो व्हिडिओ परत बघा, रिवाइंड करून परत व्हिडिओ बघा, पण बहिणीनो चुकीची केवायसी करू नका. अजून बहिणीनो वेळ आहे, येणाऱ्या एक दोन दिवसात सरकार निर्णय घेईलच. आपला आपण रोज मागण्या करतो, याबद्दल आपल्या सगळ्या मागण्या सरकारने पूर्ण केलेल्या आहे. आपला हा पण प्रश्न सरकारपर्यंत पोहोचलेला आहे. आपला हाच प्रयत्न आहे की सरकार येणाऱ्या एक दोन दिवसातच याच्यावर निर्णय घ्यावा. ठीक आहे बहिणीनो, जर तुम्हाला पण माझं बोलणं पटत असेल तर बहिणीनो कमेंटमध्ये होय नक्की टाकायचं आहे. ज्या ज्या बहिणींची ज्या ज्या बहिणींची केवायसी नाही झालेली आहे, वडील नाहीये, पती नाहीये, घटस्फोट झालाय, अशा बहिणींनी या व्हिडिओच्या कमेंटमध्ये स्वतःचं नाव सांगायचं आणि जिल्ह्याचं नाव सांगायचं आहे. ठीक आहे बहिणीनो, मी याद्या तयार करत आहे, या याद्या आपण सरकारपर्यंत पोहोचवणार आहोत. बहिणीनो तुम्ही तुमचं नाव सांगायचं आणि जिल्ह्याचं नाव सांगायचं आहे. ठीक आहे बहिणीनो, ज्या बहिणीची केवायसी नाही झाली त्या त्या बहिणीने या व्हिडिओच्या कमेंटमध्ये स्वतःचं नाव आणि जिल्ह्याचं नाव सांगायचं आहे. ठीक आहे बहिणीनो, आणि बहिणीनो तुमचा सपोर्ट म्हणून ठेवायचा आहे. तुमचा सपोर्ट असेल तर बहिणीनो सगळ्यांचा आवाज एक होईल आणि सरकारला काही ना काही निर्णय घ्यावाच लागेल. तसेच जे पण युट्यूबवर लाडकी बहीण योजनेचे व्हिडिओ बनवते त्यांना हेच विनंती आहे की तुम्ही याबद्दलच व्हिडिओ बनवा, म्हणजे सगळ्या बहिणी एकत्र येऊन एकच आवाज उचलतील, त्यामुळे सरकारला निर्णय घ्यावाच लागणार आहे. ठीक आहे बहिणीनो, तुम्हाला पण माझं बोलणं पटत असेल, तुम्हाला माझं तुम्हाला मला सपोर्ट बनवून ठेवायचा आहे तर बहिणीनो व्हिडिओच्या कमेंटमध्ये सपोर्ट लिहून नक्की पाठवायचा आहे. सपोर्ट लिहून पाठवा, पाठिंबा लिहून पाठवा, काही पण लिहून पाठवा जर तुम्ही मला सपोर्ट करत असाल तर. ठीक आहे बहिणीनो.